निवडणूक आयोगासोबत विरोधकांची आज पुन्हा एकदा बैठक पार पडणार आहे. राज्य निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांसमवेत ही बैठक आज होईल. सरकारच्या प्रशासकीय इमारतीमध्ये अकरा वाजता ही बैठक पार पडेल. राज्य निवडणूक आयोग दिनेश वाघमारे यांच्यासोबत नेत्यांची बैठक पार पडणार आहे. आजच्या दिवशी शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यासह अनेक नेत्यांची उपस्थिती असणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत आहेत. संदीप, आपण काल बघितलेलं होतं जी शिष्टमंडळाची भेट झालेली होती, अपुरी चर्चा त्यामध्ये राहिलेली होती. आजची जी भेट होते त्यामध्ये कोणते महत्त्वाचे मुद्दे समोर येऊ शकतात?
नाही, काल ज्या वेळा सगळे विरोधी पक्षातले नेते राज्य निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक अधिकारी या दोन्ही अधिकाऱ्यांना खरं तर भेटलेले होते. शिष्टमंडळाचे दोन पार्ट करण्यात आले होते आणि एक शिष्टमंडळ जे आहे ते मंत्रालयात गेलं होतं आणि एक प्रशासकीय इमारतीमध्ये गेलेलं होतं. मात्र विरोधकांना जी उत्तरं अपेक्षित होती ती निवडणूक आयोगाकडून मिळाली नाहीत, त्यामुळेच कालची पत्रकार परिषद रद्द करण्यात आलेली होती आणि आज पुन्हा बैठक होईल असं सांगण्यात आलेलं होतं. सध्या मी आहे त्याच प्रशासकीय इमारतीमध्ये ज्या ठिकाणी राज्य निवडणूक आयोग आयुक्त आहेत दिनेश वाघमारे हे बसतात आणि त्यांच्याच कार्यालयामध्ये बरोबर अकरा वाजता काही वेळानंतर ही बैठक होणार आहे. प्रामुख्यानं मतदार याद्यांचा विषय जो आहे त्याच्याबद्दलची ही चर्चा आहे. राज्य निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे की आमच्या कार्यकक्षेत खरं तर या याद्यांचा विषय येत नाही, नावं वगळण्याचा किंवा बदल करण्याचा अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नाही. त्याचबरोबर व्हीव्हीपॅटचा देखील मुद्दा आलेला होता, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅटचा वापर केला जात नाही, बहुसदस्यीय प्रभाग पद्धती असते यामध्ये. पण उद्धव ठाकरेंनी अशी मागणी केली होती की व्हीव्हीपॅट एकतर वाढवा किंवा बहुसदस्य प्रभाग पद्धत जी आहे तीच रद्द करा. त्याचबरोबर कारण विचारताना मतदार याद्या ज्या आहेत म्हणजे ऑक्टोबर चोवीसला विधानसभा निवडणुका महाराष्ट्रातल्या झालेल्या होत्या आणि त्यानंतर एक जुलैपर्यंत जी काही मतदारांची यादी तयार करण्यात आली होती ती अद्याप प्रसिद्ध करण्यात आली नाही आणि मतदारांच्या या यादीबाबत गुप्तता का बाळगली जाते असा प्रामुख्यानं सवाल काल महाविकास आघाडीतल्या पक्षांचा आणि सहयोगी पक्षांचा होता. त्यामुळे आज तीच एकदा चर्चा जी आहे ती पुन्हा एकदा राज्य निवडणूक आयोगासोबत होऊ शकते. नेते कोण कोण येतात हे बघणं महत्त्वाचं आहे. काल सगळे वरिष्ठ नेते दोन्ही शिष्टमंडळांमध्ये दाखल सहभागी झालेले होते.
नक्कीच. खरं तर संदीप, आजच्या या भेटीत काय घडतं, काय मुद्दे समोर येतात हे बघणं महत्त्वाचं असेल.
त्यामुळे आज शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे नेते येतात का बघणं महत्त्वाचं असणार आहे.
या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.